Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या कामावर तुम्ही संतुष्ट आहात का, असा सवाल कर्जतकरांना केला तर शंभरपैकी अगदी नव्वद जण नाही असंच उत्तर देतील. कारण नगरपालिका क्षेत्रात सगळी कामं व्यवस्थित होण्यासाठी कर्मचारी अपुरे आहेत. जरी क वर्ग नगरपालिका असली तरी कोट्यावधींची उलाढाल त्यामध्ये होत असते. सरकारी पगार पुरत नाही असं म्हणत सर्रास लाच घेणारी प्रकरणं आपण नेहमीच बघतो. टेंडर घोटाळे, ठेकेदारांकडून टक्केवारी किंवा स्वतःच ठेकेदार बनणं, एखाद्या लांबच्या कंपनीच्या नावानं स्वतःच ठेका घेणं, बिल्डिंग प्लॅन मंजूर करणं आणि अयोग्य काम होत असेल तरी त्याच्याकडे कानाडोळा करणं, असे एकंदरीत प्रकार होत असतात. सरकारी अधिकारी काम नीट करतात किंवा नाही त्यावर लक्ष ठेवण्यासाठी लोक नगरसेवक निवडून देतात, पण सरतेशेवटी त्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पंक्तीला बसून काही नगरसेवक संपूर्ण शहराची वाट लावून टाकतात. karjat नगरपालिकेत सुद्धा कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चा आहेत. karjat नगरपालिकेत नव्यानं आलेला अधिकारी सुद्धा वर्षभरात आलिशान गाडी आणि कोट्यावधींची घरं घेतो असा संताप नागरिकांकडून व्यक्त होतोय. नगरपालिकेत काही माजी कर्मचारी सुद्धा हस्तक्षेप करत आहेत. ज्यांच्या हाती शहराची धुरा दिलेली आहे ते शहराचा पार धूर करत आहेत, अशीच परिस्थिती सध्या दिसून येते. म्हणूनच की काय आता ह्या कर्मचाऱ्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी घेऊन karjat शहर बचाव समिती मैदानात उतरणार आहे. कोट्यवधींच्या प्रॉपर्ट्या सरकारी पगारातून झाल्यात की ठेकेदारीमधून आणि टक्केवारी खाऊन याचा खुलासा जनतेसमोर येणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी झालीच पाहिजे या मागणीला जनतासुद्धा समर्थन देत आहे. ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी सुद्धा एका मुलाखतीमध्ये चॅनलशी बोलताना याची माहिती दिली होती. त्यामुळे कागदपत्रांची पूर्तता करून ही चौकशी आता लवकरच होणार आहे. सगळा पैसा जनतेचा आहे. एकीकडे शहराची वाट लावून स्वतः मात्र आलिशान गाड्यांमधून फिरायचं आणि ऑफिसमध्ये येऊन एसीमध्ये बसायचं असा गजब प्रकार पाहायला मिळतोय.
शहरात एखादा फेरफटका मारून अवस्था बघा अशी विनंती अधिकाऱ्यांना केली की त्यांच्या नाकी नऊ येतात. शहरात किती प्रभाग, कुठे कोणता एरिया आणि कुठे काय समस्या हे जर त्यांना विचारलं तरी त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगता येणार नाही, कारण ऑफिसमध्ये बसून कागदपत्रांची हेराफेरी आणि टेंडर बनवण्यात हे व्यस्त आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. आता प्रॉपर्टीची चौकशी झाली की कुठे किती प्रॉपर्टी आहे आणि पैसे आले कुठून याची उत्तरं देण्यात ततमम होणार एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.